कोणी येईल त्यांनी यथाशक्ती या गरीब कुटुंबाला मदत करायची आहे, कारण मदतीचा हात, एक हात मदतीचा त्यांचं नशीब चमकवून जाईल. म्हणून बोलणारा कावळा बोलतो, आपण यूट्यूबवर बघतो, पण आज आपण साक्षात त्यांचं दर्शन घेतलेलं आहे. आपण दरवर्षी पितर अमावस्येला वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे हे नैवेद्य ठेवून आपण कावळ्याला आपण देत असतो आपला पित्तर समजून, पण हा जिवंत या वर्तमानातला आपला पित्तरच समजा आलेला आहे असं समजून सर्वांनी यथाशक्ती ज्यांना ज्यांना मदत करता येईल त्यांनी मदत करायची आहे. आणि या मुकणे परिवाराला
घे त्याला उचलून.
काल्या.
भूक लागली असेल त्याला, टाइम झाला ना त्याला. टाइम झाला ना.
सकाळी बोलतो का?
हा बोल ना विशाल.
हा.
तू आले घरी आले मग eight two six eight six one eight माझ्या पोराचा आहे ना, मग घेऊन त्याला त्याला सांग डायरी. ओके
आहे सांगतो.
काका बोल, काका काका बोल बेटा. अरे काय झाला,
घरी जायचंय.
कंटाळा आला, कंटाळा.
घरी जायचं त्याला.
घरी जायचं आहे काय रे बाबा, काय झाला?
चढ चढ चढायला सांगतो. थकायला लागेल.
हा जा बाबा, टाटा.
तो घरी जायला सांगतो.
रवी चल टाटा कर, टाटा कर रवी, टाटा.
टाटा. न परतू परतू पर परतू कुठे?
एक मिनिट बोलू नका बघा.
परतू परतूला आवाज दे.
परतू लाग मग. परतू हा परतू परतू कुठे गेली? परतू लाख मार. परतू
करतो कोण?
ए परतू
तुळशी का?
काय गेली मुलगी आहे त्यांची.
शाळेत गेले. परतू
तन्वी तन्वी कुठे?
कुठे गेली तन्वी?
कपडे शिवते ना? कपडे शिवते ना ती? मशीनवर बसले ना? हा चालेल.
काल्या. तनू, ए तनू, तनू, तनू कुठे गेली?
हो.
तनू शाळेत गेली? काकू काकू.
काकू कुठे?